नमस्कार मंडळी, आता मी झणझणीत डाळ भाजी बनवत आहे. आता मी डाळ धुवून घेते, थोडी शेतामध्ये बनवत आहे. थोडी डाळ धुवून घेते, त्याच्यामध्ये थोडी पालक टाकते. पालकची डाळ भाजी झणझणीत मी बनवत आहे. आता पालकची डाळ भाजी ह्या चुलीवर आता गंज मांडत आहे काळावाला शेतामध्ये. आता याच्यामध्ये पाणी टाकलं. आता ह्या चुलीवर मी गंज मांडला मंडळी. आता ह्या चुलीवर गंज मांडला, हे डाळ भाजी शिजायला मांडली. आता मी विस्तो लावते चुलीमध्ये, पराठीचा विस्तो लावते. माझ्या शेतामध्ये आहे ना पराठीचा आहे, ठोकळ काड्या नाही आहे. आता चुलीमध्ये पराठीच्या काड्या लावते. आता हे डाळ भाजी शिजायला मांडली. आता यामध्ये 6 कळ्या लसणाच्या घेतल्या. 6 कळ्या लसणाच्या घेतल्या. आता ह्या खलामध्ये 6 कळ्या लसणाच्या घेतल्या, थोडं अद्रक घेतलं, काढून घेते. लसण आणि जिरं अद्रक काढून घेते. त्यामध्ये थोडा सांबार काढून घ्यायचा. आपल्याला झणझणीत डाळ भाजी बनवायची आहे. आता चुलीवर डाळ भाजी मांडली आहे. आता चुलीवर डाळ भाजी शिजत आहे. आता आपण लसण जिरं काढून घेतलं, 1 चम्मच तिखट घेतली, लाल मिरची, 1 चम्मच हळद घेतली आणि 2 पाल्याचे कांदे कापून इथे ठेवले आहे. 2 टमाटर धुवून कापले आहे आणि सांबार घेतला आहे, आपल्याला लागते तेवढा. आता हे डाळ भाजी झणझणीत आपल्याला बनवायची आहे चुलीवर. आता हे डाळ भाजी शिजल्यानंतर आपण हे सर्व फोडणी देऊन झणझणीत डाळ भाजी करून टाकू. आता डाळ भाजी मांडली आहे, शिजायची आहे. आता ही शिजली का मग आपण चुलीवर झणझणीत डाळ भाजी फोडणीला टाकू. तर मंडळी, आता लसण जिरं आणि अद्रकाचा पेस्ट या खलामध्ये काढून घ्यायचा. डाळ भाजी शिजल्यानंतर फोडणीला हा पेस्ट टाकून द्यायचा. आता मी खलामध्ये हे कांडत आहे, बारीक खलामध्ये कांडत आहे.
स्टार्ट.
डाळ भाजी आता शिजलेली आहे मंडळी. आता मी हा गंजामध्ये गंज म्हणला. आता हे डाळ मी घोटून घेते, डाळ घोटून घेते आता. आणि आता गंज मांडला आहे. आता त्यामध्ये मी 4 बुटले तेल टाकते, 5 बुटले तेल टाकले. आता त्यामध्ये आता हा पाल्याचा एक कांदा कापून घेतला, एक कांदा कापून घेतला पाल्याचा. आता त्यामध्ये हे शेंगदाणे तळून घ्यायचे. तेल गरम झालं, शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून घेतले. त्यामध्ये 2 लाल मिरची टाकायची, 2 लाल मिरची टाकली. आता त्यामध्ये कांदा टाकायचा. झणझणीत एक कांदा कापून घेतला पाल्याचा. तर पाल्याचा कांदा कापून झाल्यानंतर त्यामध्ये लसूण जिराचा पेस्ट टाकायचा. लसूण जिराचा पेस्ट झाला, आता चांगला होऊ द्यायचा. लसूण जिराचा पेस्ट झाल्यानंतर त्यामध्ये हळद आणि तिखट टाकून द्यायचं. हळद तिखट टाकल्यानंतर आता त्यामध्ये टमाटर टाकायचं. 2 टमाटर कापून टाकले आपण. आता 2 टमाटर कापून झाल्यावर हे त्याला थोडं 5 मिनिट होऊ द्यायचं. आता गदगद हे टमाटर टाकले, गदगद शिजू द्यायचे. आता हे शिजू द्यायचे, कारण तेल पूर्ण तरी उमटली पाहिजे लाल भडक आणि टमाटरचा कस उतरला पाहिजे, त्यासाठी याला गदगद शिजू द्यायचे. आणि त्यानंतर आता टाकून द्यायची. आता डाळ भाजी टाकली. आता डाळ भाजी टाकून झाल्यावर याला पूर्ण फिरवून टाकायचं. डाळ भाजी टाकली मंडळी. आता ही डाळ भाजी टाकून झाली. आता यामध्ये थोडं पाणी सोडून द्यायचं म्हणजे ही डाळ भाजी जी थोडीशी शिजू द्यायची 5 मिनिट. मिनिट शिजल्यानंतर जेणेकरून स्वादिष्ट पद्धतीने जेवणासाठी तयार होईल. याच्यावर थोडं झाकण ठेवायचं. हे आता ही स्वादिष्ट डाळ भाजी मंडळी 6 मिनिट शिजू द्यायची. मंडळी खदखद डाळ भाजी शिजलेली आहे. मी माझ्या म्हाताऱ्याला आता ताट सजवून देत आहे. म्हातारा दिवसभर शेतामध्ये राबत आहे, आता भूक लागली, जेवण देत आहे. झणझणीत डाळ भाजी आपली तयार झालेली आहे. आता म्हाताऱ्याला मी जेवण देत आहे. चला या मंडळी, चला जेवण देत आहो मी म्हाताऱ्याला.